ठीक आहे, या शेतकऱ्याचे पंचनामे करा. एवढं आहे तेवढं शेतकरी.
हो सर,
कोकाटे साहेब, एकच मिनिट हा.
आउटपुट
ठीक आहे ना,
एक विचारू का तुम्हाला?
घ्या ना, आउटपुट घ्या ना.
बोला ना.
आजी साहेब बोलले का कर्जमाफी होत
Manikrao Kokate पाहणी दौरा.
अहो, ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
हा, म्हणजे रेग्युलर रेग्युलर असतं त्याला नाही नाही रेग्युलर असतं त्याला भेटत
रेग्युलर का बरं भरायचं? मग सोसायटी कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्ज माफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचं नाही.
नाही नाही त्या- त्याला भेट.
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, अ, ब- तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये. खरंय.
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सर
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा. अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सर
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
तो व्याजाला का त्याचं काय?
बरं का साहेब,
तर
नाही,
हो साहेब,
तोच विषय आहे ना.
नाही, तो- तो- तो व्याज- व्याजाला पैसे घेतो, त्याचं काय?
साहेब, हो साहेब, आम्हाला कर्जमाफी खरंच नको, खरंच नको, फक्त रस्ता व्हावा पाहिजे आम्हाला.
व्याजाला का त्याचं काय? नाही नाही, त्याला व्या- व्याजाला त्याचं काय?
भांडवली गुंतवणूक शेतकरी शेती शेतकरी शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक.
मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल, हे आहेत राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे. ते काय बोलतायत की शेतकरी शेतकऱ्यांना जेव्हा कर्जमाफी किंवा कर्ज भरण्यासाठी ते पैसे घेत असतात, ते पैशामध्ये तुम्ही तुमच्या मुलांचे साखरपुडे, लग्न हे समारंभ करता, तर तुम्ही तुमचं कर्ज भरत नाही, तर तुम्ही तुमच्या शेतीमध्ये जी काही गुंतवणूक असते ती गुंतवणूक सरकार करते, तुम्ही करत नाही. मित्रांनो, तुम्हाला सांगावं वाटते की बा हे Manikrao Kokate कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना बोलतायत, कशा पद्धतीनं डावलून बोलतायत. मित्रांनो, म्हणजे एक प्रकारे भिकाऱ्याची उपमा हे शेतकऱ्यांना देत आहेत हे कृषी मंत्री. समजत नाही की महाराष्ट्राला योग्य कृषी मंत्री का भेटत नाही, लायकीचं कृषी मंत्री का भेटत नाहीत. माहीत मित्रांनो, साहेब तुमच्या माहिती आहे आम्हाला, महाराष्ट्रानं पाहिली आहे तुमच्यावरती केट कोर्ट केस जी चालू आहे घर बळकावण्याची. मित्रांनो, तुम्हाला सांगावं वाटतंय की बा या यांचेच लोक आहेत, हेच लोक आहेत जे जी पतपेढी असते किंवा पतसंस्था जी असते, जे शेतकऱ्यांना कर्ज वगैरे देणाऱ्या, त्या पतपेढ्यांमध्ये यांचे किती भ्रष्टाचार चालू आहेत आणि यांचे किती भ्रष्टाचार झाले आहेत. मित्रांनो, जे काही तुम्ही सरकार जे काही योजना देत आहे, ज्या काही गोष्टी देत आहे, किती त्याच्या मागे आटापीट आहेत ना, किती शेतकऱ्यांना त्याच्या योजनांचा लाभ मिळतो हे आम्ही चांगल्यानं पाहिली आहे. ज्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळतो ते किती शेतकरी आहेत त्यातले शंभर शेतकऱ्याहून शेत शंभर शेतकऱ्यामधून फक्त दहा ते वीस शेतकऱ्यांना फक्त तुमच्या योजनेचा लाभ मिळतोय, व्यवस्थित योजनेचा लाभ मिळतोय. कित्येक शेतकरी तर खिसपटत आहेत, नदी नाल्याचं पाणी घेत आहेत. कित्येक शेतकऱ्यांना विहिरी नाही भेटत, विहिरी भेटलं तर कनेक्शन नाही भेटत. ही आजची परिस्थिती आहे. आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मागण्याची ही वेळ काय येते? भीक नाही मागत तुमच्या पुढं. आमची एम एस पीचा भाव बरोबर द्या, आमच्या शेतमालाला तुम्ही भाव बरोबर द्या. कुठल्याही तुमच्या भिकेची गरज मुळीच नाही ह्या राज्याच्या शेतकऱ्याला, काही भिकेची गरज नाही. तुम्ही फक्त तुमची शेतकऱ्याचा जो हमी भाव आहे त्याच्या मालाचा हमी भाव द्या, फक्त काही गरज नाही तुमच्या कुठल्या ह्या भिकेची न कुठल्या गोष्टीची. शेतकरी सक्षम आहे, त्याचा तो स्वतःचा उदरनिर्वाह करून आपल्या देशासाठी एवढं सगळं काय करतो, तुम्हाला तो कष्ट करून जगवतो. त्याचीच तर सर्वात मोठी त्या ठिकाणी गुंतवणूक असते. तुमची काय गुंतवणूक आहे? पाच दहा शेतकऱ्यांना काही योजना दिली म्हणजे तुम्ही काय सगळंच दिलं का? तसं होत नाही. सर्वात जास्त गुंतवणूक हा शेतकरी करतो, स्वतःचा घाम त्या ठिकाणी करतो, सायंकाळ सायंकाळ रात्र सुद्धा तिथं घालवतो. रात्री दहा ते रात्री अकरा ते सहा, रात्री अकरा ते आठ लाईट देता, रात्रभर त्याला तुम्ही झोपू देत नाही. सापामध्ये, विचवामध्ये, थंडीत, गरमीत, उष्णतेत, कोणत्याही वेळेला ना कुठली पर्वा, ना पाऊस, ना वारा, ना ऊन, ना काही, तरी सुद्धा शेतकरी दिवसभर दिवसभर राब राब राबून रात्री रात्रभर जागतो तो शेतकरी आहे. आणि तुम्ही बोलताय की तुमचे साखरपुडे करता, तुम्ही तुमचे लग्न करता, काय बाया नाचवतायत का? अहो साखरपुडेच करतायत ना, साखरपुडेच करतायत ना, लग्नच करतायत ना, आपल्याच लेकरांची करतायत ना. ही वेळ तुमच्यामुळे येत आहे शेतकऱ्यांवरती, तुमच्यामुळे भिकार चोटांनो. अरे तुम्हाला समजायला पाहिजे, लाजा वाटायला पाहिजे, कशा पद्धतीनं बोलतोय आपण. तुम्ही तुमच्या ज्या मुलांची लग्न करताय, तुम्ही तुमच्या ज्या मुलांची मस्त पैसा उडवताय, तो कुठून आलाय पैसा? तुम्ही केलेल्या भ्रष्टाचाराचा तो पैसा आहे. तुम्ही केलेल्या भ्रष्टाचाराचा जो पैसा आहे तो तुम्ही तुमच्या लेकरांवरती उडवताय. आमची लोक लेकरं इथं जिल्हा परिषद शाळेमध्ये घासतायत, तुमची इंग्रजी शाळेमध्ये, बाहेर देशात बाहेर देशात ना, आमची इकडं जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्यातही शिक्षक बरोबर नाही, कोणत्या शाळेला शिक्षकच नाही, तर ते मग आलं थोडंसं तासाभराचं. अशा पद्धतीची ही तुमची प्रणाली आणि कशा पद्धतीनं बोलतायत मित्रांनो. ह्या सगळ्या सिस्टममध्ये कोण गुरफटल्या जात आहे मित्रांनो? शेतकऱ्यांवरती जी काही परिस्थिती आली ना, हे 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 ह्या ह्या मंत्र्यांची पापं आहेत, ही सगळी ही मंत्र्यांची पापं आहेत जे शेतकऱ्यांना भोगावं लागतंय, दुसरं काही नाही आहे. तुम्ही तुमचं भाव द्या शेतकऱ्याला, फक्त त्याच्या अभिमानानं जगू जगू द्या, तरी सुद्धा शेतकरी तुम्हाला विकत घेऊ शकते, तुम्हाला उभ्या मोलानं विकत घेऊ शकते. रात्र दिवस त्या ठिकाणी राबतोय. तुम्ही जी तुमची जी सरकारच्या माध्यमातून जी काही इन्व्हेस्टमेंट होते ना शेतीमध्ये, तो फक्त एक छोटासा भाग आहे, छोटासा एक पार्ट आहे फक्त. तुम्ही तुमची जे काही गुंतवणूक येते सरकारच्या माध्यमातून ती काय येते, कसल्या पद्धतीची येते? अहो तुमच्या ज्या गुंतवणुकीवरती शेतकरी जगत नाही, तर शेत शेतकरी हा स्वतःच्या कष्टानं त्या ठिकाणी राबतोय आणि स्वतःच्या कष्टा. आणि तुम्ही बोलताय की बा साखरपुडे करताय, हे करताय, ते करताय.
कसल्या पद्धतीची? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आणि ह्या कृ-, अशा कृषी मंत्र्यांना मला तर वाटतं की भांग पिऊ नये का काय का भांग पिऊन असेल, कदाचित नशा करून असेल, अशा पद्धतीची जर का यांची वक्तव्य येत असतील. अहो, कर्जमाफी द्यायची नाही द्यायची तो नंतरचा प्रश्न, परंतु यांच्या मनामध्ये काय चाललंय, यांच्या डोक्यामध्ये काय चाललंय आणि यांच्या म-, म्हणजे शेतकऱ्यांबद्दल किती आपुलकी आहे हे यातून दिसून येते. तुम्ही कसे विचार करता ह्या सगळ्या गोष्टींबद्दल, तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून तेवढं सांगा. आणि आमचे व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा आणि कळू द्या. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.